नमस्कार मित्रांनो, आवडती लोकप्रिय मालिका म्हणजे प्रेमाची गोष्ट. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेतून प्रसिद्ध अभिनेत्याची एक्झिट झालेली आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत हर्षवर्धनची भूमिका साकारणारा अभिनेता यश प्रधानने मालिकेतून एक्झिट घेतलेली आहे. त्यामुळे त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. हर्षवर्धन हे पात्र लोकांच्या पसंतीस उतरत होते, पण काही कारणामुळे हर्षवर्धन या पात्राने मालिकेतून अचानक एक्झिट घेतली आहे. तर या जागी एका प्रसिद्ध अभिनेत्याची वर्णी लागलेली आहे. हर्षवर्धनच्या भूमिकेसाठी अभिनेता अनिरुद्ध हरीफची वर्णी लागलेली आहे. अनिरुद्धने यापूर्वी छोट्या पडद्यासह अनेक लोकप्रिय चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. नुकत्याच प्रसारित झालेल्या भागात हर्षवर्धनच्या भूमिकेसाठी अनिरुद्धची एंट्री झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना यश प्रधानच्या जागे अनिरुद्ध हरीफची भूमिका कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्यांना प्रेमाची गोष्ट ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.